नमस्कार, Meenachya Ruchkar Mejwaniमध्ये सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत भेंडीची भाजी. ही भेंडीची भाजी अगदी झटपट बनते, 5 ते 7 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. त्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी आहे, ते मधून मोठमोठ्या आकारात अशी कट करून घेतलेली आहे आणि त्याला असं मधून चीर पाडून घेतलेली आहे. कारण अशी चीर पाडून घेतली की आपले जे तिखट मीठ मसाला आहे तो आतमध्ये जातो आणि या भेंडीची चव खूप छान येते. अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेत ही भेंडी तयार होते. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. त्यातच मी तेलातल्या चमच्याने 2 मोठे चमचे तेल टाकून घेणार आहे, कारण या भेंडीच्या भाजीला तेल हे थोडंसं शिल्लक लागतं, कारण आपल्याला भेंडी पहिले तेलामध्ये छान फ्राय करायची आहे. तेल हे छान गरम झालेलं आहे. यातच मी फोडणीसाठी मोहरी टाकून घेत आहे, एक छोटा चमचा. मोहरी छानशी तडतडली की त्यात आपण घातलेली भेंडी टाकून त्या तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिट ही भेंडी या तेलात अशीच परतून घ्यायची, कारण ही भाजी अगदी फटाफट तयार होते. टिफिनला देण्यासाठी तर अगदी उत्तमच ही भाजी आहे आणि जेवणामध्ये गरम गरम पोळीसोबत वगैरे ही भाजी तुम्ही अगदी पटापट बनवून खाऊ शकता. भेंडी आपली तेलामध्ये अगदी छान अशी फ्राय झाली आहे, तुम्ही बघू शकता किती छान अशी फ्राय झालेली आहे. यात आपल्याला काहीही कुठले मसाले टाकून घ्यायचे नाही, त्यासाठी फक्त आपल्याला यामध्ये हे चवीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तिखट टाकल्याच्या नंतर या भेंडीला लागेल इतकं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं हे शेंगदाण्याचं कूट वरतून भुरभुरायचं, कारण याच्यामुळेच ही भेंडीची चव खूप छान लागते आणि ही छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. इथे ही भाजी जी आहे ते यात मी सगळं साहित्य टाकलं, त्या मीठ मिरची आणि शेंगदाण्याचं कूट जेव्हा टाकलं तेव्हा 1 मिनिटभर याला परतून घेतलेलं आहे आणि अगदी 2 मिनिट याला अगदी पाण्याचा शिंतोडाही न देता याची वाफ दाबून घ्यायची आहे. बिगर पाण्याची ही भेंडी बनवून घ्यायची आहे, कारण ही भेंडीची भाजी 2 दिवस देखील टिकू शकते. इथे 2 मिनिट झालेले आहेत आपल्या भेंडीला, हे वाफ दाबायला ठेवलेली होती. तुम्ही बघू शकता किती छान असे चमचमीत आणि या भेंडीने आणि टाकलेल्या शेंगदाण्याच्या कुटाने आणखी त्याचं हे तेल जे आहे ते खाली सोडायला सुरुवात केली आणि खूप छान ही भेंडी तयार झालेली आहे. ही गरम गरम भेंडी तुम्ही चपाती भाकरीसोबत अगदी पोटभर जेवू शकता. एकटी व्यक्ती ही पावशेर भेंडी संपवते. खूप छान चवीला ही भेंडी होते. तर तुम्हाला ही भेंडीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.